आज राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थमंत्री Ajit Pawar विधिमंडळामध्ये आज अर्थसंकल्प मांडणार आहेत. नव्या महायुती सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे. विधानसभेमध्ये दुपारी दोन वाजता अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. Ajit Pawar अकराव्यांदा हा अर्थसंकल्प मांडणार आहेत. शेषराव वानखेडे यांच्यानंतर सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा मान अजित पवारांकडे जाणार आहे. महिला, बेरोजगार, शेतकरी, उद्योजक, व्यापाऱ्यांसह सर्वसामान्यांना काय मिळणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष आहे. Ajit Pawar अकराव्यांदा अर्थसंकल्प मांडणार आहेत. आज राज्याचा आणि अर्थात महायुती सरकारचा या कार्यकाळातला हा पहिला अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये आता कोणाला काय मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि आपण पाहिलं जसं जाहीरनाम्यामध्ये भाजपाच्या किंवा एकूण एकूणच महायुती सरकारच्या भाज जाहीरनाम्यामध्ये ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार असं म्हटलं जात होतं, या अर्थसंकल्पातून ते मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, राज्याचा या कार्यकाळातील महायुती सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे. कोणाला काय मिळणार याकडे आता सगळ्याच राज्याचं लक्ष लागलेलं आहे. अधिकचा तपशील.
जान्हवी, महायुती सरकार जेव्हा नव्याने सत्तेत आलं त्यावेळी त्या अगोदर त्यांनी जी आश्वासनं दिली होती त्यामध्ये लाडकी बहिणीचे जे पैसे आहेत पंधराशे वरून एकवीसशे, नमो शेतकरी सन्मानचे जे पैसे आहेत ते वाढवणं आणि एकंदरीत जे ते या ज्या दोन महत्त्वाच्या घोषणा होत्या त्या घोषणा आणि शेतकऱ्यांसाठी काही वेगळं करता येईल का हे या अर्थसंकल्पातून आपल्याला दिसून येईल. आज दुपारी दोन वाजता ते वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. त्यामुळे या अर्थसंकल्पाकडे सगळ्याच महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. शेतकऱ्यांचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे त्यावर ते काय बोलत आहेत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण शेतकरी या याची जी कर्जमाफी आहे ही जी आहे ती अधिवेश या निवडणुकीपूर्वी जी आश्वासन दिलं होतं महायुती सरकारनं ते पूर्ण करणार का? त्यामुळे या तीन ज्या महत्त्वाच्या घोषणा आहेत या या घोषणेमध्ये ज्या झाल्या होत्या निवडणुकापूर्वी त्यामध्ये काही बदल करण्यात येणार आहे की किंवा त्यांना जे कर्जमाफी असेल किंवा नमो शेतकरी सन्मान योजना आहे त्यामधून जे पैसे वाढवणार होते म्हणजे सहा हजार रुपये होते ते नऊ हजार करणार होते ते वाढवले जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लाडक्या बहिणींचे जे पाचशे पंधराशे रुपये होते ते एकवीसशे होणार का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुपारी दोन वाजता आहेत ते Ajit Pawar हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. Ajit Pawar हे महायुतीचा पहिला अर्थसंकल्प सादर करणार आहेत, त्याचबरोबर ते अकरावा जो आहे तो स्वतः त्याचा मान मिळणार आहे की विक्रमच म्हणावा लागेल, कारण या अगोदरही जे आहे ते शेषराव वानखेडे यांनी तेरा वेळा अर्थसंकल्प सादर केला होता आणि हा मान आता यानंतर अजित पवारांना मिळणार आहे. आज दुपारी दोन वाजता अर्थसंकल्प Ajit Pawar आहेत तो विधानसभेत मांडणार आहेत. जान्हवी
अगदीच अगदीच. मात्र महेंद्र, याच दृष्टिकोनातून आणखी एक प्रश्न, तो म्हणजे शेतकऱ्यांचा नेहमीच त्यांचा हा उद्देश असतो किंवा अर्थसंकल्पातून मागणी असते की त्यांना हमीभाव दिला जावा त्यांच्या पिकासाठीचा, म्हणून या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे का? एकंदरच अर्थसंकल्पाचं आणि एकंदरच आतापर्यंतच्या ज्या बैठका झाल्या चित्र काय दिसतंय?
जान्हवी, शेतकऱ्यांचा शेतकरी हा जगाचा पोशिंदा असतो, जो जेव्हा धान्य उत्पादन करतो जेव्हा आपल्याला त्यानंतर आपण सगळं हे सगळं अन्न खात असतो, पण मात्र त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्याकडे सरकारने गांभीर्याने पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना जे आहे ते त्यांची कर्जमाफी ही महत्त्वाची आहे, ती होते का पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण त्या काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत ज्यामध्ये त्यांना रात्रीच्या वेळेस वीज पुरवठा केला जातो, त्यांच्या शेताला लागणारं जे पाणी असतं ते ते दिवसा त्यांना मिळावं, अशा काही त्यांच्या जे ते प्रश्न आहेत ते महत्त्वाचे असतात. त्यामुळे आज नमो शेतकरी सन्मान योजना जी निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने आश्वासन दिलं होतं त्यामधून त्यांना ते सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यांचा हमीभावाचा जो प्रश्न आहे तोही महत्त्वाचा असणार. त्यामुळे Ajit Pawar आज या सगळ्या बजेटमधून शेतकऱ्यांना काय जे ते देणार आहेत आणि त्यांना खुश करणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच महेंद्र, या अर्थसंकल्पाकडे तुमचं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.